लोक म्हणतात आपलं कर्मच आपल्याला फळ देतं. हो, अगदी खरं आहे. पण विचार करा, जर फळ देणारं कर्म असतं तर योग्य कर्म करण्याची प्रेरणा कोण देतो? अर्थात तो देतो तो देव असतो. देव, धर्म, पूजा हे कर्माच्या जागी नाहीत, ते कर्माला दिशा देण्यासाठी आहे. कर्म म्हणजे कृती, पण देव म्हणजे चेतना. तुम्ही जेव्हा देवाचं स्मरण करताना तेव्हा तुम्ही स्वतःला आठवण करून देता की माझी कृती चांगली असली पाहिजे. देव हा काही बाहेर बसलेला न्यायाधीश नाही, तो तुमच्या अंतःकरणात बसलेला विवेक आहे. कर्म तुमचं भविष्य ठरवतं, पण देव तुमचं कर्म कसं असावं हे शिकवतो. पूजा, प्रार्थना, धर्म हे देवाला खुश करण्यासाठी नाही, तर स्वतःच्या मनाला शुद्ध ठेवण्यासाठी आहे. कारण जेव्हा मन शांत असतं तेव्हाच कर्म योग्य होतं आणि त्याचं फळही गोड असतं. आणि म्हणून हो, कर्मच फळ देतं, पण देवाशिवाय कर्म हे दिशाहीन होतं. देव म्हणजे कर्माच्या मागं असलेली शक्ती जी सांगते चांगलं कर रे तू, बाकी मी पाहतो. कळलं का?